जम्मू काश्मीर येथे करण्यात आला, पहलगामला जो हल्ला करण्यात आला, सर्वप्रथम भारतीय जनता पार्टी Solapurच्या वतीने मी याचा जाहीर निषेध करतो. हे कृत्य करत असताना ज्या पद्धतीने हे कृत्य झालं, प्रत्येका ज्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या त्यांना धर्म विचारण्यात आला, धर्म विचारून गोळ्या झाडण्यात आल्या, ही अतिशय निंदनीय गोष्ट आहे. आणि ज्या पद्धतीने जर या देशात हिंदूंची कत्तल पाकिस्तानातनं येऊन कोण करत असेल तर त्याला जशास तसं उत्तर देण्यात येईल. आणि निश्चितपणे काल कालच या देशाचे गृहमंत्री तिथं पोचलेले आहेत, त्या संदर्भातली बैठकही झाली आणि आज ते पहलगामलाही जाणार आहेत. आणि येणाऱ्या काळात ज्यांनी हे कृत्य केलंय त्याला जशास तसं उत्तर शासनाच्या वतीने देण्यात येईल याची आम्हाला निश्चितपणे खात्री आहे. कारण देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी परदेश दौऱ्यावर होते, पण ही घटना कळाल्यानंतर ते ताबडतोब मायदेशी परतले आणि या ही जी गोष्ट केलेली अतिशय निंदनीय गोष्ट आहे, याचा जाहीर निषेध आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने तर करतोच.